मुख्यमंत्री मला वाटतं त्यांच्याशी बोलतायत. मग कालही राज्याचे महसूल मंत्र्यांनी सर्व आंदोलक जे आहे त्यांनाही चर्चेचं निमंत्रण दिलं होतं. मात्र माध्यमातून जे पाहायला मिळतं मला, त्यात बच्चू कडू काय ते काही सरकारच्या निमंत्रणावरून त्या ठिकाणी चर्चेला गेले नाही. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री स्तरावर कार्यवाही सुरू आहे, बहुतेक चर्चा सुरू आहे. बघूया काय काय पुढं कशा पद्धतीने प्रगती होते. नाही, आता हे त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही आहे. शेवटी राज्याच्या प्रमुखांनी त्याची एक भूमिका घेतलेली आहे. आता उद्या जर सरकारचा काही निर्णय झाला शिष्टमंडळ पाठवण्याचा, तर शेवटी त्यामुळे त्यानंतर काय निर्णय होईल तो मग आपण पाहूया. परंतु मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आणि बच्चूभाईंना की सरकारने आपल्याला निमंत्रण दिलंच होतं चर्चेसाठी, तर तुम्ही चर्चेला यायला पाहिजे होतं. म्हणजे काहीतरी चर्चेतूनच मार्ग निघू शकतो. महायुती सरकारनं आणि माननीय देवेंद्र मुख्यमंत्री असतानाही दोनदा आपण कर्जमाफी सरकारने दिलेली आहे. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात मदत करणं ही आमच्या सरकारची प्राथमिकताच आहे. आता ह्या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये साधारण 10-1 हजार कोटी रुपयाचं निधी अनुदान वाटप झालंय. आता काही ठिकाणी आता KYCची अडचण होती, ती आता आपण आज शिथिल केली. आणि म्हटलं एक 4-5 दिवस दिवाळीच्यामुळे थोड्या अडचणी आल्या, मात्र आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे रकमा जमा होत आहेत, म्हणून सरकार शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभाच आहे. आता त्यांची जी मागणीच्या संदर्भात राज्य सरकारच्या स्तरावर माननीय मुख्यमंत्री आणि मग अन्य सहकाऱ्यांच्या समवेत चर्चा करून काही निर्णय करतील. नाही की कालच्या प्रवेशानं म्हणजे एक मी म्हणलं की यापूर्वी सुरुवात झाली होती. श्रीरामपूरचे 14 नगरसेवकांनी त्यावेळी भाजपात पहिल्यांदा प्रवेश केला. आता अकोल्यापासून परत दुसऱ्यांदा आपण एक मोहीम सुरू केलेली आहे. मला वाटतं अनेक मंडळी इच्छुक आहेत भारतीय जनता पक्षामध्ये येण्यामध्ये. स्थानिक कार्यकर्त्यांची चर्चा करून आपण निर्णय करू. असं जिल्ह्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये 100% महायुतीला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि हीच रणनीती आता मी आखलेली आहे.